बालमैत्री ग्रुप पंढरपूर. आम्हा काही अगदी बालवाडीपासूनच्या मित्रांचा हा ग्रुप किंवा संघ, जिथं अगदी आदर्श प्राथमिक विद्यालयाच्या दोन्ही शाखातले आम्ही त्यावेळचे बालमित्र, ते अगदी महाविद्यालयीन दिवसापर्यंत, फक्त आदर्श प्राथमिक असं नाही तर इतरही पंढरपूरच्या शाळांमधले बालपणापासूनचे मित्र एकत्र येतो. आता सगळ्यांचीच वय 50च्या पुढची, मात्र एकमेकांबद्दलचा जिव्हाळा, आपुलकी जपत आणि चार घटका एकमेकांच्या संगतीमध्ये आनंदात घालवायचे या विचारानं आम्ही सगळे एकत्र येत असतो. मग कधी त्याला निमित्त असतं एखाद्या सदस्याच्या वाढदिवसाचं. कालही आमच्या संजय आमले या धमाल अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आम्ही बालमैत्री ग्रुपतर्फे साजरा केला. बालपणापासूनचा हा काहीसा खुशाल चेंडू, धमाल, हसरा, इतरांनाही आनंदित करणारा आमचा मित्र. सध्या तो योग गुरु म्हणून आमच्या सगळ्या मित्रमंडळामध्ये पंढरपुरात प्रसिद्ध आहे. योगाचे क्लासेस तो घेतो. आम्हा मित्रांचाही एक वर्ग सकाळी सकाळी त्याच्या पुढं हजर असतो आणि त्याच्याकडून योगाचे धडे घेत असतो. छान असं एक मैत्रीपूर्ण वातावरणाचं हे आमचं गटसंमेलन सातत्यानं कुठलंही औपचारिकता न ठेवता एकत्र येत असतं. मित्रांचं कौतुक करणं, त्या माध्यमातून मित्रांना प्रोत्साहन देणं, जगण्याची एक या वयातली उमेद, या वयात एकमेकांना जगण्याचा दिलासा, दिशा दाखवणं, आनंद लुटण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं या बालमैत्री ग्रुपच्या माध्यमातून सुरू असतं. यामध्ये संजीव बहिरटही पुढाकार पहिल्यापासून त्यांनी घेतलेला. इतरही अनेक मित्र आहेत, सगळ्यांची नावं इथं घेणं शक्य नाही, काही नावं राहून जाऊ शकतात. मात्र सगळ्यांच्या एकजुटीनं हा एक छान असा प्रयत्न आमचा पुढं जाताना पंढरपुरामध्ये दिसतोय. आनंद घेणं, आनंद देणं एवढाच या मैत्री ग्रुपचा उद्देश आणि या पद्धतीनं आमची या बालमैत्री ग्रुपची वाटचाल आनंदात सुरू आहे. संजय आमले या आमच्या मित्राच्या कालच्या सत्कार प्रसंगीचे काही क्षणचित्र, चित्रफिती मी या ठिकाणी तुमच्यासमोर मांडतोय. जगणं हे आनंदासाठी असावं हे मुख्य ध्येय या वयामध्ये आम्ही सर्वांनी ठरवून घेतलेलं आहे आणि त्यानुसार आमची सुरू असलेली ही वाटचाल तुम्ही सर्वच जण या ठिकाणी बघू शकताय.